Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आज तुम्ही फर्स्ट टाईम या चॅनलवर आला असाल, फर्स्ट टाईम हा ब्लॉग बघत असाल तर मी डेली व्लॉग्स बनवते आणि जर तुम्ही homemaking related daily daily व्लॉग्समध्ये interested असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर ब्लॉगला लाईक करायला विसरू नका. तुम्ही सगळेजण ब्लॉ ब्लॉगला लाईक करतातच आहात, पण तरीही रिमाइंड करते, काही वेळेला एक्साइटमेंटमध्ये बघण्याच्या राहून जातं, सो लाईक करायला विसरू नका. आणि सकाळी फ्रेश झाले आणि ब्लॉगला सुरुवात केली आहे मी. ही जी भाजी तुम्हाला दिसते ती काल रात्री अभिषेकने आणली होती दहा वाजता ते पण, आणि त्यावेळी मी अगदी फ्रेश झाले होते, ड्रेस वगैरे चेंज केला होता, म्हणून मग मी ती ठेवली नाही आहे, अशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर त्याचं आता सॉर्टिंग करते. आणि वीरूला पाहिजे होते फ्रेंच फ्राईज आज ब्रेकफास्टमध्ये, त्याला काही नको होतं, म्हणजे खायची इच्छा नव्हती दुसरं काही त्याला. तर हे रंगपंचमीच्या दिवशी जे मी काही आणलं होतं त्यातले फ्रेंच फ्राईज फक्त होते, मग ते तेवढे त्याला मी एअर फ्रायरला फ्राय करून दिले. आणि एअर फ्रायरचा हा खूप चांगला एक काय बोलतात फायदा आहे की मुलांना जेव्हा पाहिजे तेव्हा जर आपल्याकडे असतील गोष्टी बनवून ठेवलं असेल काही तर एअर फ्रायरला लगेच दोन ते पाच मिनटामध्ये आपण बनवून देऊ शकतो मुलांसाठी. आणि हे दही जे आहे ते कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, मी दही लावलं होतं ते. तर आता हे दिसताना तर ते खूप छान दिसतंय की घट्ट लागलं आहे वगैरे, बघूया आता ते तसंच लागलं आहे का. आणि शेजारी मी कांद्याची पात काढून ठेवली आहे, कारण आज मला कांद्याच्या पातीची भाजी करण्याचा माझा प्लॅन आहे. आणि हे दही बघा जसं पाहिजे म्हणजे जसं दिसत होतं तसं लागलं नाही, दही तर लागलं आहे पण असं घट्ट वगैरे असं लागलं नाही. मे बी जे विरजण घातलं ना ते थोडंसं पातळ होतं, बाहेरचंच होतं ते दही, त्यामुळं असेल मे बी. पण ते व्यवस्थित म्हणजे दही तर झालं आहे ते, पण असं घट्ट नाही लागलेलं. ठीक आहे, पण बाहेरून आणण्यापेक्षा घरी आपलं लागलेलं आपलं चांगल्या दुधाचं कधीही चांगलं. तर माझ्याकडे ताक नाही आहे, आंबील रोज मी बनवते आणि नाचणीचं पीठ भिजवण्यासाठी माझ्याकडे ताक नाही आहे, तर जे दही आहे त्यालाच मी थोडंसं फेटून त्यामध्ये पाणी घालून मी त्याचं ताक बनवेन आणि त्यामध्ये नाचणीचं जे पीठ आहे ते त्यामध्येच मी भिजवेन. आणि रोज मस्त व्हेज जेवण होतं आहे, अगदी नॉनव्हेज म्हणजे नाके बराबर. आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही किती नॉनव्हेज आम्ही खायचो आणि अभिषेकमुळं आमचं पण व्हायचं, पण जसं अभिषेकचं ऑपरेशन झालं आहे तेव्हापासून नॉनव्हेज जे आहे ते अगदी कमी झालं आहे. आणि आता मी ठरवलं आहे आठवड्यातून तीन वेळा नाहीच, अभिषेकला जेव्हा खायला चालेल तेव्हा पण तीन वेळा नाहीच, फक्त एकच दिवस करायचं. उन्हाळा पण आहे त्यामुळे हळूहळू गोष्टी ज्या आहेत त्या कमी करायला पाहिजेत, कारण व्हेज खाणं खूप चांगलं आहे. तुमचे तसे मला मेसेजेस पण येत आहेत की छान तुम्ही व्हेज खाताय वगैरे. त्यानंतर सगळं आवरलं, दहा साडेनऊ दहा वाजताच आज माझं सगळं आवरलं आहे आणि मी जाते आहे नवाबला घेऊन फिरवायला बाहेर. ॲक्च्युली नवाबला ना मला सकाळी फिरवायचं असतं लवकर, कारण ऊन खूप होतं दहा वाजता, तर माझ्या डोक्यात असतं की सात साडेसात आठ वाजता त्याला फिरवून आणावं, पण तो अजिबात उठत नाही, उठायलाच तयार नसतो. म्हणजे मी त्याची लीश घेऊन जरी त्याच्यासमोर आले ना तरी तो रेडी नसतो. त्यानंतर मग घरी येऊन सगळं आवरून जेवून वगैरे दुपारी आम्ही बाहेर चाललो आहे आणि अभिषेकला मी शूट करायला सांगितलं आणि मला काहीतरी हसवत होता तो त्यावेळेला, तर मी हसत होते आणि तेच त्याने शूट पण केलं आहे. आता आम्ही चाललो आहे बाहेर अकिराच्या आणि युधवीरच्या स्कूलमध्ये. स्कूलमध्ये एक काम होतं, तर सकाळी जो ड्रेस घातला होता तोच मी बाहेर पण घालते, पण काही गोष्टी मी फॉलो करते, जसं की स्कूलमध्ये जाताना तो ड्रेस घालून मी नाही जात कधीच. तसे इतर लोकं, इतर पॅरेंट्स किंवा इतर मम्म्या ज्या आहेत त्या येतात असले कपडे घालून, पण माझे काही रूल्स आहेत तर मी नाही जात, त्यामुळं मी ड्रेस चेंज केला आणि त्यानंतर मग आम्ही स्कूलमध्ये गेलो. अकिरा युधवीरसाठी काही फोटोज काढायचे होते, त्यांना स्कूलमध्ये सबमिट करायचे आहेत, तर त्यासाठी त्या दोघांचे पण फोटोज काढून घेतले. आणि ना मी आत्ता व्हॉइस ओव्हर देताना माझी लिंक तुटते आहे खूप, कारण युधवीर सारखा येतोय, अखंड येतोय आणि डिस्टर्ब करतोय. त्याला किती जरी सांगितलं तरी तो आज ऐकायच्या मूडमध्येच नाही आहे बिलकुल पण. त्यामुळे मला खूप इरिटेट व्हायला लागलं आहे. मला आता सतरा वेळा इकडे तिकडे करून ना व्हॉइस ओव्हर देताना असा दम लागल्यासारखं पण व्हायला लागलं आहे. म्हणजे मुलांसोबत कोणती गोष्ट करणं, एक वेळ बाहेर जॉब जाऊन जॉब करणं ॲक्च्युली चांगलं, पण मुलांसोबत घरामध्ये राहून हे सगळं करणं खरंच खूप म्हणजे डिफिकल्ट आहे. बोलू आपण त्याबद्दल. तोपर्यंत आता इथे युधवीरचे फोटो काढायचे चालले, तर त्याचे एक्सप्रेशन वगैरे बघा. मी काही व्हॉइस ओव्हर देत नाही, ॲज it is जसं आहे तसं तुम्ही ऐका काय काय चालू आहे ते. हां चला वीरू, नॉर्मल बस, असं काय तर वेडेचाळी करू नको.
नीट बस ना, नीट नीट असं
नॉर्मल बस वीरू, अभिषेक साईडला होता ना, काढू दे ना.
नीट बस ना. हा, नीट बस, नीट बस जरा.
उसको खड़ा कर दीजिए इसको.
खड़ा कर दो उसको. उभा रहा वीरा.
त्याच्यावर खाली ना.
उसके ऊपर की इधर.
हां
स्माइल कर.
<laughs> तरी हसतोय, गेल्या वर्षी कसा करत होता, रडत होता.
हम्म, हा बस, परफेक्ट, छान.
हां छान छान छान.
जबरदस्ती मत करो.
<laughs>
<laughs>
नॉर्मल फोटोला कसा हसतो घरी तसा हस.
हा. <laughs> Veeru, Veeru नीट हस रे, असं काय असं किती हसतोय?
One more time. <laughs>
हम्म.
छान हस वीरू, छान स्माइल दे, घरी असते तशी. त्याला प्रेशर
खालची दात कसलं? पाट्या.
पाठी अकिरा.
हा, दात नको चालेल.
हा हे छान आहे. हा ओके, व्हेरी नाईस.
हा, छान. हम्म, हम्म.
दादा.
आलंय का?
छान.
आलाय चांगला. हे ते कान दाखवायचं वगैरे ते पण असतं.
होय, कान कान दाखवायचे.
तर असे होते युधवीरचे एक्सप्रेशन्स. आम्ही खूप हसलो. लास्ट इयर तो रड रड रडला होता, फोटोज काढू देत नव्हता. यावेळी देत होता, पण त्याला खूप प्रेशर आलं होतं. मला पण काही पासपोर्ट साईज फोटोज हव-, हवे होते, तर माझे पण फोटोज काढून घेतलेत त्यांच्यासोबतच. आणि मग त्यानंतर आम्ही गेलो एका टॉय शॉपमध्ये. युधवीरला बाण हवा होता. ॲक्च्युली हा जो बाण हवा आहे ना त्याला, तो जवळजवळ एक महिना झाला तो मागतोय. मी त्याला आज देईल उद्या देईल करत होते. त्यानंतर मग आम्ही तिथे गेलो आणि त्यांच्याकडं जे काही होतं ते खूप कॉस्टली सांगत होते. आता हे जे अभिषेकनी आत्ता हातामध्ये घेतलं आहे त्याची प्राईस त्यांनी आम्हाला साडेसातशे रुपये सांगितली. अकिराचं आणि तिथं ठरलं आहे की आता मला पण काहीतरी घ्यायचं आहे, बघूया. युधवीरचं कसं बाण हे ठरलं होतं, अकिराचं काही ठरलं नव्हतं अजून. सातशे साडेसातशे रुपये सांगितले आणि फार काही कमी करायला पण तो तयार नव्हता. मग लगेच आम्ही ॲमेझॉनवर बघितलं तर सेम वस्तूची जी किंमत आहे, सेम त्या बाणाची जी किंमत आहे ती अगदी पाचशे रुपये होती. तर अभिषेक त्याला तेच सांगतो इथे की मी ऑर्डर करतोय, तुला कोणतं पाहिजे ते सांग, पाचशे रुपयाचं घेऊया, सातशे रुपयाचं घेऊया, पण त्याला अननेसेसरी पैसे द्यायचे नाहीत. ती गोष्ट जर इकडे स्वस्तात मिळते तर तू सांग कुठलं घेऊया. तरी याचं काय रडू बंद होतच नाही आहे. आणि माझं डोकं इतकं हललेलं ना, मला आधीपासून, म्हणजे जेव्हा मला मुलं नव्हती किंवा माझं लग्न पण झालं नव्हतं तेव्हा ना असे रोडवर वगैरे रडणारी मुलं जी असतात, लोळतात वगैरे, विरू आता लोळत बिळत नाही हा भाग वेगळा, पण मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे करून लोळतात वगैरे, अशी मुलं मला बिलकुल आवडायची नाहीत. मी असं बोलायचे की अरे काय आई वडील या मुलांना संस्कार दिले नसतील का, वळण लावलं नसेल का. पण आता मला समजतंय की असं आईवडिलांचा काही दोष नसतो, मुलंच अतरंगी असतात. कारण अकिरा आणि युधवीर दोघे पण माझीच मुलं आहेत, पण अकिराचा अकिरा कशी आहे ते बघा तुम्ही आणि युधवीर कसा आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे आता मी स्वतः ती चूक माझी मान्य करते की मी दुसऱ्या कोणाला असं काहीतरी बोलले होते. त्यानंतर आम्ही ज्यूस पण मागवला होता. अकिराला म्हणलं शूट कर थोडंसं, तर तिचा बोट येत होता आडवं, पण ठीक आहे, लहान आहे अजून ती, तिला जसं जमेल तसं तिने केलं. आणि मी तर प्यायले माझा ज्यूस, पण युधवीर बिलकुल रेडीच नव्हता. तो त्या गोष्टीतून बाहेर यायला त्याला इतका वेळ लागला ना. मग ज्यूस प्यायला आणि त्यानंतर परत त्यानं रडं सुरू केलं. या मुलाला कसं हँडल करायचं मला काही वेळेला समजतच नाही. त्यानंतर मग घरी आलो, थोडासा टाइमपास केला, झोप तर काही झालीच नाही, थोडासा आराम केला आणि त्यानंतर मग लागले माझ्या कामाला. आता बाहेरचं वातावरण तुम्ही बघितलं किती सुंदर आहे ते. तर हे जे मनी प्लांट्स आहेत ना, याची पानं जी आहेत ती धुवावी लागतात, कारण याच्यावरती बाकीच्या झाडांवरच्या पानांवर धूळ बसत नाही किंवा बसली तरी ती कशी काय जाते माहीत नाही, पण मनी प्लांट्सवर खूप धूळ असते. सो ही झाडं धुवायला लागतात, त्याची पानं धुवायला लागतात. तर एक आठ दिवसातून दहा दिवसातून मी प्रॉपर पानं जी आहे ते धुते आणि रेग्युलर मग त्याला दोन दिवसातून तीन दिवसातून पाणी घालते, कारण इंडोर प्लांट्स आहेत किंवा मनी प्लांटला इतकं पाणी असं नाही लागत. आणि त्या तरीसुद्धा ना मी आता पंधरा दिवस नव्हते तर थोडंसं येलो येलो झालं होतं सगळं. हे पण बघा इथं जे आहेत ते अशी हिरवी गर्द एकदम पानं होती, पण त्याचा पण कलर चेंज व्हायला लागला होता. पण ठीक आहे, आता मी आली आहे तर बॅक टू नॉर्मल येतील ते. त्यांनी छान तग धरली होती, एकदम झाडं स्ट्रॉंग आहेत ती असं मला वाटतंय. तर ते एकदा इकडे धुवून घेते आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलते मी.
त्यानंतर मला उद्या करायची आंबाडीची भाजी. तर मला जमलं ना तर मग मी शॉर्टमध्ये त्याची रेसिपी टाकेन. थोडीशी वेगळी भाजी करते आंबाडीची मी. मला वाटतं एखादीच रेसिपी आहे यूट्यूबला ती वाली, अदरवाईज नाहीच आहे. तर मला जमलं तर मी टाकेन शॉर्टला. तर ॲक्च्युली शॉर्ट व्हिडिओज मला शूट करायचे आहेत, पण त्याचा झालेला आहे एक वेगळाच इश्यू. तर ते मी ट्रायपॉड घेऊन तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजावेन की एक्झॅक्टली का नाही ते शॉर्ट व्हिडिओज मी शूट करू शकत आहे. तर युधवीर त्याचा त्याचा खेळतोय आतमध्ये, अभिषेकची काहीतरी मीटिंग चालू आहे, तर तो त्या झोपाळ्यावर बसून कधी नव्हे ते झोपाळ्यावर बसला, अदरवाईज तो बसत नाही. आणि मग इथे मला पालेभाजी निवडायची आहे, सोबतच मला अकिराचं स्टडी पण करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पण असंच करत असाल ना, मुलांचं स्टडी जेव्हा मुलांना करायला लावाल त्यावेळी असे छोटी मोठी कामं करत असाल, कारण बरेच जण असंच करतात. माझी मम्मी मी लहान असताना असंच करायची, मी पण आता तेच करते. ओके, तर मगाशी बोलता बोलता ते फोटोग्राफीच्या ह्याच्यामध्ये आपला तो विषय राहिला की सगळ्याच सगळीच कामं म्हणजे डिफिकल्ट आहेत. ज्या व्यक्ती किंवा ज्या बायका बाहेर जाऊन काम करतात, जॉब करतात, त्यांचं त्यांचं वेगळंच टेन्शन असणार आहे. त्यांच्याबद्दल मी नाही बोलू शकत कारण मला त्याची फारशी आयडिया नाही आहे, पण ते सुद्धा खूप डिफिकल्ट आहे. पण ज जे मी सध्या एक्सपिरियन्स करते ते म्हणजे घरी राहून एखादं काम करणं. आधी कसं होतं, युधवीर मला इरिटेट करायला लागला, अकिरा इरिटेट करायला लागली, मी सगळं सोडायचे आणि काही ब्लॉग वगैरे बनवायचे नाही, एडिट करायचे नाही. म्हणजे आज जसा युधवीर मला जम दमवतोय तसं जर त्यानं मला तेव्हा केलं असतं तर आजचा ब्लॉग आलाच नसता नेक्स्ट थ्री डेजपर्यंत तरी. त्यामुळे माझं जे चॅनल आहे त्याचं तुम्हाला माहिती आहे काय गोंधळ होता. पण आता मी रेग्युलरली करते, हे जे काम आहे ते माझं काम आहे असं समजून मी करते. त्यामुळे ना मला खूप जास्त त्रास होतो, म्हणजे खरंच खूप डिफिकल्ट आहे कुठलंही काम करणं डिफिकल्ट आहे. त्यातल्या त्यात घरी राहून सगळं घर सांभाळून आणि सगळीकडे लक्ष देऊन कामावर फोकस करणं हे खूप डिफिकल्ट आहे. कारण जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळी आठ तास आपण फक्त त्या कामामध्ये असतो, त्यावेळी तुम्हाला भाजी निवडायची नसते, मुलांचा अभ्यास घ्यायचा नसतो, नवऱ्याचे चोचले पुरवायचे नसतात. पण घरी राहून जेव्हा आपण काम करतो त्यावेळी खूप डिफिकल्ट जाते. आणि मला खरंच असं वाटतं ना, मी हे चॅलेंज घेतलं आहे, पण काही वेळेला ना मला असं वाटतं की का मी हे चॅलेंज घेतलं आणि कशासाठी मी करते. खूप त्रास होतो, रडकुंडीला अक्षरशः येते मी, जशी की मी आज आली आहे. मला प्रत्येक चार शब्दानंतर उठावं लागतं आणि युधवीरला जाऊन तिकडे समजावून बसवावं लागतं. आता मी त्याला चांगला एक झपाटा देऊन आली आहे म्हणून तो बराच वेळासाठी म्हणजे एक पाच मिनिटासाठी तरी शांत बसला आहे. पण अक्षरशः रडकुंडीला आली आहे की माझ्याकडने माझ्याकडनं होतच नाही आहे हे. पण तरी त्यातनं जाऊन जेव्हा मी हे सगळं फुलफिल करते ना त्यावेळी मग मला एकदम छान वाटतं, एक वेगळंच फिलिंग असतं त्यावेळेला ते.
आणि काल मी इतकी थकले, मे बी उन्हामध्ये बराच वेळ जरी कारने गेले असेल तरी बराच वेळ उन्हामध्ये माझा गेला, त्यामुळे खूप मला थकवा आला होता. आणि बऱ्याच महिन्यांनंतर, जवळजवळ आठ नऊ महिन्यानंतर असं झालं असेल की मी भांडी वगैरे जी आहेत ती डिशवॉशरला न लावता थोडी भांडी टबामध्ये, थोडी भांडी सिंकमध्ये तशीच ठेवून फक्त कट्टा साफ करून झोपी गेले. कारण मला खूप म्हणजे खूप जास्त त्रासदायक वाटलं होतं ते सगळं. खूपच मी म्हणजे थकायला झालं होतं मला, अगदी उन्हाने कसं एकदम थकतं माणूस तसं झालं होतं. पण काही गोष्टी ज्या असतात त्या करायलाच पाहिजेत, कारण ॲटलिस्ट म्हटलं हे तरी साफ करूया कट्टा वगैरे, कारण उद्या सकाळी मलाच ते बघवणार नाही आणि आजचा दिवस तर माझा थकव्यामध्ये गेलाच आहे, उद्याचा दिवस आणि चिडचिडीमध्ये जाईन, म्हणून ते तरी ॲटलिस्ट करून घेतलं. आणि भांडी वगैरे हे जे सगळं आहे ते मी आता उद्या करेन. सोबतच दही लावतीये आज मी या पातेल्यामध्ये लावून घेते, कारण ते तेवढंसं जे दही होतं ते थोडंसं कमी पडलं, आंबीलसोबत मिक्स करून ताक वगैरे आम्हाला नाही पिता आलं, म्हणून मग म्हटलं चला आज थोडंसं जास्त दही लावूया आणि म्हणजे उद्या ते चांगलं कामाला उपयोगाला येईल. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे चॅलेंज करता करता तर मी रडकुंडीला येतेच आहे, सोबत आजचा ब्लॉगला व्हॉइसवर देताना पण फुल म्हणजे रडकुंडीला आलेली आहे मी, तरी मी हसत हसत तुमच्यासमोर ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करते. काही चुकलं असेल, काही डिस्टर्ब झालं असेल इकडे तिकडे, कशाची लिंक तुटली असेल तर तुम्ही समजून घ्या प्लीज. आणि तुम्हाला भेटते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.